नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या मी आहे हनुमान पेठ येथे आणि माझ्या मागे पाहू शकता हनुमान मंदिर आहे आणि आज 22 जानेवारी आहे. श्री राम मंदिर प्राण प्रतिष्ठा आहे, सोहळा दिन आपण आज साजरा करणार आहोत. माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे की मी ढोल पथकामध्ये भाग घेतला आहे आणि माझ्या हाताला लागलेलं पण आहे. तर हा एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता. नांदेडमध्ये कसा साजरा करणार आहोत हा दिवस ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी खिचडीचं वाटप, khichdi आणि ladoo चं वाटप करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता प्रसाद वाटप करण्यात आलेला आहे. पाण्याची पण सोय आहे. भव्य रक्तदान शिबिर पण ठेवलेलं आहे.
तर बघू शकता माझ्या मागे नांदेड राममय झालेला आहे आणि हा एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.